हे काय बघतोय? हा, सुरक्षा व्यवस्था कुठे आहे भारताची? जर तुम्हाला आधीपासून याची धमकी आली होती तर त्यासाठी योग्य ती पावलं का नाही उचलली गेली? का नाही उचलली गेली भारत देशाने? काय त्या दुसऱ्यांच्या राज्यात हे करतात?
मोदी सरकार जाग जाओ,
यासाठी संरक्षण केंद्र जबाबदार आहे.
मोदी सरकार जाग जाओ.
तुम्ही आता त्यांच्यावर अटॅक करा, काही करा, पण हे झालंच का याचं उत्तर द्या. संरक्षण व्यवस्था कुठे होती? तिथे एवढी पर्यटक स्थळं गेली होती, तिथे का नव्हतं संरक्षण लोकांना? का नव्हतं? आणि कुठून आले त्याच्याजवळ गणवेश? यावर का बोललं जात नाहीये? का तुम्ही धर्मावर जाताय? अरे प्रत्येक भारतीय माणूस आहे आणि त्याच्यावर हा हल्ला होतोच कसा? का होतो हा हल्ला? उद्या उठून आपल्यापैकी जातील म्हणून काय असं सहन करायचं? कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत ते कुठे आहेत? हा, ते भारताच्या बाहेर होते, आता आले भारतात आणि आता गेले तिकडे. मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था होतं कुठे? का नाही आलं ते लोक? काय तो प्रतिउत्तर काय देणार तुम्ही? पण ही माणसं कुठून आणणार जी गेली आहेत ती? एवढ्यासाठी का जातं भारताचे माणसं? प्रत्येक पर्यटन स्थळावर तुमची सुरक्षा व्यवस्था आहे कुठे? आधी तिथे नका, तुमच्या मागचे जे झेड झेड सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची, ती कमी करा आणि सामान्य लोकांना सुरक्षा द्या. प्रत्येक माणसाला सुरक्षा ही मिळालीच पाहिजे. का आम्ही आमच्या देशात भिवून बघायचं? का भिवून जायचं? का आमच्या हातात हे नाहीये? आम्हालाही कायदा सुव्यवस्था कळते का? कोणी संरक्षण मंत्री नाहीये तिथे बघायला? स्वतःच स्वतः प्रत्येक जण बघतायत, मला खुर्ची पाहिजे, मला सत्ता पाहिजे, मला पैसा पाहिजे का? आणि आमच्या दारी येतात भीक मागायला मताची. माणसाच्या मताची किंमत राहिली आहे कुठे? तुम्ही ईव्हीएम मध्ये घोटाळे करता, तुम्ही खुर्ची पाडता, तुम्ही राज्यात तुम्ही सरकार बदलून टाकता. आमची मतं राहिलीत कुठे? आमची माणसं राहिलीत कुठे? आणि आमच्या माणसाची जीवाची किंमत राहिली आहे कुठे? कसे काय तिथल्या लोक आहेत ते येऊ शकतात गणेश इथल्या इथल्या पोलिसांच्या गणवेशात आणि तिथे हल्ला करू शकतात? आले कुठून त्याच्याजवळ ते गणवेश सगळे? हे कुठून आलं त्यांच्याकडे सगळं? ह्याची आधी उत्तरं द्या. तिकडे सुरक्षा व्यवस्था क्या नव्हती ह्याची उत्तरं द्या. ते कोणाचा धर्म विचारून गेले हे उत्तर नाहीये त्याच्यावर. आणि दिशाभूल करू नका लोकांची. तुमची सुरक्षा यंत्रणा तिथे का नव्हती याचं उत्तर द्या सरकारनी. आणि प्लीज असं दुःखद घटना असेल ना, सामान्यांनी व्हिडिओ काढायचे बंद करा. अरे त्या कुटुंबावर काय अवस्था आली आणि तुमच्या तुम्हाला ते व्हिडिओ काढायचं सगळ्यांना कशाला काढायचंय?
मजा येते लोकांना ताई, मजा येते म्हणून व्हिडिओ काढतात. आपली माणसं नाही.
अरे तुम्ही तुमच्या ग्रुपवर पाठवायला काय आमच्या बाजूच्या सोसायटीवाले? अरे दुःख बाळगा की त्यांच्या घरातच काय वेळ आली आणि कोणामुळे? सरकारमुळे. सरकारमुळे ही वेळ आली आहे. कुठे आहे सुरक्षित आपला देश आणि कुठे आहे आपला महाराष्ट्र? कुठे नेऊन ठेवला? हा, प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी सामान्य जनतेला वेठीस धरण्यात येतं. सगळेजण आपापली खुर्ची बघून आपापल्या केबिनमध्ये आहे, ते सुरक्षित आहे. सामान्य माणूस नेहमी भरडला जातो.
सामान्य माणसाची सुरक्षा आहे कुठे?
पुढे पुढे महिलांनी पुढे प्लीज, महिलांनी पुढे.
कुठे आहे कुठे सामान्य माणसाची सुरक्षा?
फक्त आणि फक्त आपला महाराष्ट्र सरकार देश फोडण्यामध्ये आणि केंद्रीय सरकार देश फोडण्यामध्ये व्यस्त आहे. सुरक्षिततेचं काही नाही आहे आपला. आपण सुरक्षेमध्ये झिरो आहे.
सामान्य माणसाला अजिबात सुरक्षा नाहीये, अजिबात सुरक्षा नाहीये सामान्य माणसाला.
सामान्य माणूस झिरो आहे.
मी तर म्हणते सगळ्यांनी आता
सरकार फोडण्यामध्ये सरकार फोडण्यामध्ये
गव्हर्नमेंटच आहे, सरकारच जिम्मेदार आहे.
हा सुरक्षा व्यवस्थाच
जर तो
सरकार फोडण्यामध्ये मोदी सरकार आणि एकनाथ शिंदे सरकार हे सरकार फोडण्यामध्ये फक्त व्यस्त आहे.
नाहीये कुठे, सामान्य माणसाला नाहीच आहे.
हे आपसामध्ये
आमची सुरक्षा झिरो आहे.
अरे आम्हाला खुर्ची पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, हेच सगळीकडे चालू आहे.
सुरक्षा एकदम झिरो आहे.
माणसाची सुरक्षा आहे कुठे?
या ताई, या पुढे.
काय म्हणून काय म्हणून सगळं बंद आहे.
सुरक्षा आहे कुठे माणसाची?
पण उघडा, सगळ्यांनी उघडा
एवढे सगळे जेवढे व्हिडिओ काढत होते ना, तोंडाने दिले, बोला प्रत्येकाने.
आणि हे बंद नाही पडलं पाहिजे, आवाज बंद नाही पडला पाहिजे,
हो, स्टडी स्टडी स्टडी
हा,
हे आवाज उठत जायला पाहिजे.
स्टडी लाईव्ह चालू आहे.
काय गरज काय आहे तुम्हाला?
लाईव्ह काढला.
आता मला सांगा, तुम्ही उद्या उठून फिरायला जाणार नाही का? प्रत्येक पर्यटन स्थळावर आता प्रत्येक पर्यटन स्थळावर त्यांनी आता हाय अलर्ट केला, आधी का नाही केलं?
म्हणजे प्रत्येक ठिकाणी असुरक्षा.
का नाही केलं आधी? जर तिथले त्यांनी तो काश्मीरचा कलम रद्द केला, त्यानंतर जर ह्यांनी धमकी दिली होती तर तिथे सुरक्षा का नाही तैनात करण्यात आली?
आधीच केलं असतं, बरोबर, आधीच सुरक्षा ठेवलं असतं, माहित असतं सगळं.
अरे घटना घडून गेल्यानंतर तुम्ही करता त्यापेक्षा घटना घडणार नाही यासाठी पावलं उचला, घटना घडणार नाही
बस इलेक्शन झालं, सगळं संपलं.
इंटेलिजन्सचा रिपोर्ट होता एक ते सात तारखेपर्यंत एक ते सात तारखेपर्यंत
यासाठी पावलं उचला.
हो हो, चालू आहे, सुरू आहे, सुरू आहे, सुरू आहे, लाईव्ह
इंटेलिजन्सचा रिपोर्ट होता की ते रेकी करत होते तिकडे, ते त्या
तुम्ही
हे सगळं क्लिअर असताना सुद्धा
हॉटेल्समध्ये फिरत होते. मग तुमचा इंटेलिजन्स
मग
काहीच केलं नाही.
काय कामाचं?
नाही,
काय कामाचं?
ते अजून उतरलेत रस्त्यावरती.
आधीपासून आधीपासून गव्हर्नमेंटला धमकी दिली होती,
काय कामाचं तुमचा इंटेलिजन्स?
मी मी व्हिडिओ टाकला
गव्हर्नमेंटने
सांगा मला.
ना ग्रुपवर, टाकला ना व्हिडिओ पहिलावाला.
का नाही ऍक्शन घेतली? काय ऍक्शन घेतली नाही गव्हर्नमेंटनी?
आयबी फेल आहे तुमची.
अहो, तिकडे लोक रस्ते काय बोलताय?
तुम्हाला फक्त पैसा हवा आहे सगळीकडे, पैसा. आधी पुलवामाचा झाला, आता पहलगामचा झाला.
सांगा मला. पाच हजार लोक एका स्पॉटवरती
अहो, आता थांबा जरा दोन मिनिट थांबा, अजून चालू आहे, लोक
मग सामान्य माणसाने काय कुठे
पर्यटन जातात,
रस्त्यावर उतरले, थांबा.
जायचंच नाही.
तिथे एकही तुमचा आर्मीवाला उपस्थित नव्हता.
हा, एक मिनिट थांबा, बोला त्याच्याशी काय बोलतो
काय मग फेल्युअर सरकार आहे की कोण फेल्युअर?
हा.
बघा, आणि काय बोलतो.
सिक्युरिटी कुठे आहे मग?